सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुण्याचं जे डी कॉलेज, जुनं दगडी भिंतींचं आणि शिस्तीतलं. पहिल्या वर्षाच्या क्लासमध्ये आज पहिलीच लेक्चर होती. पाऊस नुकताच सुरू झाला होता. मायरा, एक नाजूक पण आत्मविश्वासू मुलगी, गुलाबी छत्री सांभाळत कॉलेजच्या गेटमधून आत आली. तिचे केस थोडे ओले होते आणि डोळे विचारांनी भरलेले होते. ती एकटीच होती. कोणताही ग्रुप नाही, कोणतीच ओळख नाही. फक्त स्वप्न होती आर्टिस्ट होण्याची. क्लासमध्ये पाऊल ठेवताच तिची नजर त्या मुलाकडे गेली. मेघ, शांत, गडद डोळ्यांचा, नेहमी कुठल्या तरी विचारात हरवलेला. तो पहिल्या रांगेत नाही, दुसऱ्या बाकावर बसलेला. पुस्तक उघडून काहीतरी काढत होता. पण तिच्यावर एक नजर त्याने टाकली आणि हसून म्हटलं, "पहिल्यांदाच आलीस ना?" मायराने हलकसं हसून मान डोलावली. "हो, आणि पाऊस जरा जास्तच स्वागत करतोय असं वाटतंय." त्याचं हसू वाढलं. त्याला नाद आहे नवीन लोकांचा. काही आठवड्यानंतर मायरा आणि मेघचं नातं खास बनायला लागलं. त्यांची भेट क्लासमध्ये, लायब्ररीमध्ये, कॅन्टीनमध्ये व्हायला लागली. मायरा आर्टिस्ट होती. रंग, ब्रश, कॅनव्हास हेच तिचं विश्व. मेघ लेखक होता. कवितांमध्ये हरवलेला, विचारांनी भरलेलं. एक दिवस त्यांनी व्हायलेट कॅफे नावाच्या एका शांत ठिकाणी एकत्र कॉफी प्यायला जायचं ठरवलं. हे ठिकाण दोघांचं लपवलेलं हक्काचं ठिकाण बनलं. ते तिथे बसून गप्पा करत, मायरा तिचे रंग दाखवत, मेघ त्याचे शब्द, आणि कुठेतरी शब्दातून रंग मिसळायला लागले. एका संध्याकाळी मेघने तिच्यासाठी लिहिलेली एक कविता वाचली. तू येतेस तेव्हा पाऊस थांबतो, तू येतेस तेव्हा पाऊस थांबतो, आणि माझ्या शब्दांमध्ये अर्थ उतरतो, आणि माझ्या शब्दांमध्ये अर्थ उतरतो. मायराने थांबून त्याच्याकडे पाहिलं. तिचे डोळे भरलेले होते. तिने हात पुढे केला आणि तो क्षण त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदाच हृदयाच्या ठोक्यासारखा वाढला. पण मेघ पूर्ण पारदर्शक नव्हता. तो अचानक काही दिवसांसाठी कॉलेजला येईना. फोन बंद, मेसेज नाही. मायराच्या मनात शंका, काळजी आणि भीती. तिला त्याच्या जुन्या मित्रांकडून कळलं, मेघच्या आईवडिलांचा अपघात झाला होता. त्याला अजूनही ते विसरता आले नव्हते आणि त्याने जगाशी संवाद तोडून टाकला होता. मायराने ठरवलं, ती त्याचं दुःख वाटून घेईल. मेघ परत आला. डोळे थकलेले, पण मायरा त्याच्यासाठी होती. त्याने स्वतःला तिच्यापुढे उघडलं, सगळं सांगितलं.
माझं प्रेम खरं आहे मायरा, पण मी तुझ्यासाठी योग्य नाही. प्रेम योग्यतेवर नाही, भावनेवर चालतं, ती म्हणाली. आणि त्यांनी एकमेकांचा हात घट्ट धरला. मायरा आणि मेघची जवळीक आता सर्वांनाच जाणवायला लागली होती. कॉलेजचे प्रोजेक्ट्स, वर्कशॉप्स, एकत्र भेटी, एकत्र हसणं, ते एक परफेक्ट कपल वाटू लागले होते. पण आयुष्य नेहमी गुळगुळीत नसतं. एका सकाळी मेघ कॉलेजला आला, पण मायरा नव्हती. प्राध्यापक म्हणाले, ती कदाचित आजारी असेल. त्याने कॉल केला, फोन बंद. मेसेज केला, डिलिव्हर्ड, पण रीड नाही. तो काळजीत घरी पोहोचला आणि तिथे कळलं, मायरा मायराला सकाळीच रस्त्याच्या अपघातात दुखापत झाली होती. मेघ तातडीनं रुग्णालयात पोहोचला. मायरा अर्धवट शुद्धीत होती. तिच्या कपाळावर पट्टी, हाताला प्लास्टर आणि नाजूक हास्य तिच्या ओठांवर. मी काही मोठं झालं नाही मेघ, ती म्हणाली त्याला पाहताच. पण त्याचं मन उलथापालथं झालं होतं. तो स्वतःला स्वतःवर रागवलेला होता. का मी तिच्यासोबत नव्हतो? तो तिला वचन देतो, तू बरी होईपर्यंत मी इथेच असेन आणि त्यानंतर सुद्धा कायमच. हॉस्पिटलमधल्या आठवड्यामध्ये त्यांचं नातं अधिकच खोल गेलं. मेघने मायरासाठी डायरी लिहायला सुरुवात केली. तिच्या आठवणी, तिचं हास्य, तिचे स्केचेस. मायरा झोपलेली असताना तो तिचा हात धरून म्हणे, माझे शब्द तुझ्याशिवाय अधू आहेत. मायरा बरी झाली. हळूहळू चालणं, हसणं आणि पुन्हा रंगांशी खेळणं. त्यांनी एकत्र एक प्रदर्शन आयोजित केलं, रंग आणि शब्द. मेघची कविता, मायराचं चित्र, एक प्रेमकृती. त्या प्रदर्शनाला खूप लोक आले आणि त्यांची जोडी सगळ्यांच्या लक्षात राहिली. सगळं छान होतं, पण अचानक मेघच्या आयुष्यात एक मोठी जबाबदारी आली. त्याच्या लहान भावाचं शिक्षण आणि घर चालवण्याचं ओझं. त्याने ठरवलं, मी मायराला अडवू नये, मी तिच्यासाठी अडचण होऊ नये. त्याने तिच्यासाठी संवाद कमी केला, स्वतःला दूर ठेवलं. मायरा गोंधळली, पण ती घाबरली नाही. ती थेट त्याच्यासमोर उभी राहिली आणि म्हणाली, तू नाहीस तर माझे रंग नाहीत. आणि जर प्रेम असतं तर ते अडचणीवर जिंकून टिकतं. मेघला अश्रू अनावर झाले. दोन वर्षांनी मेघ आणि मायरा एकत्र इश्क स्टुडिओ नावानं काम करत होते. चित्र, कविता, स्टोरीबोर्ड्स आणि प्रेमकथांची जादू पसरवणारे. ते अजूनही वायलेट कॅफेमध्ये भेटतात. तो अजूनही तिच्यासाठी कविता लिहितो. ती अजूनही त्याच्यासाठी नवीन रंग शोधते. एके दिवशी वाऱ्यावर झुलणारी कविता मायराला सापडते.
तू नसतीस तर मी अस्तित्वातच नसतो. तू आलीस आणि मी कविता झालो. पुण्यापासून दूर कोकणातल्या एका छोट्याशा गावी समुद्राच्या साक्षीनं मेघ आणि मायराचं लग्न झालं. छोटंसं पण प्रेमळ समारंभ, मोजक्याच लोकांमध्ये, जसं त्यांच्या स्वभावाला साजेसं. तुला आयुष्यभराचं सहजीवन देतो आणि मी तुला रोज नव्यानं प्रेम देईल. शहरात परतल्यावर त्यांनी एक छोटंसं घर घेतलं. भिंतीवर मायराचे स्केचेस, कोपऱ्यात मेघची बुकशेल्फ आणि मध्येच एक छोटीशी मनी प्लांट, दोघांच्या नात्यासारखी वाढणारी. मायरा आता आर्ट स्कूलमध्ये शिकवायला लागली. मेघ फ्रीलान्स फ्रीलान्स लेखक म्हणून काम करत होता, पण त्याचं मन मायराच्या प्रत्येक क्षणात गुंतलेलं होतं. कधी कधी ते दोघं रात्री छतावर बसून चहा प्यायचे आणि जुन्या दिवसांच्या आठवणी काढायचे. मेघ म्हणायचा, तू आलीस आणि शब्दांना घर मिळालं. मायरा म्हणायची, आणि मला तुझ्या कवितात स्वतःचं प्रतिबिंब. सगळं परिपूर्ण वाटत होतं. पण आयुष्य परिपूर्ण नसतंच ना. मेघचं काम थोडं कमी मिळू लागलं. आर्थिक ताण वाढू लागला. मायराला एका नामवंत आर्ट गॅलरीतून मोठा ऑफर आला. मुंबईला जाऊन सहा महिन्याचं आर्ट फेलोशिप. तिच्या डोळ्यात आनंद होता, पण काळजीही. मी जाऊ का मेघ? मेघ काही क्षण शांत राहिला आणि हसून म्हणाला, तुला उडायचं असेल तर मी आकाश व्हायला तयार आहे. मायरा मुंबईला गेली. दिवस गेले, आठवडे, व्हिडिओ कॉल, मेसेज, वाट पाहणं. मायरा तिच्या कलेत रंगली होती, पण संध्याकाळ झाली की तिचं मन पुण्यातच फिरत असे. एक दिवस तिच्या गॅलरीच्या उद्घाटनाच्या दिवशी तिला एक सरप्राईज मिळालं. मेघ समोर उभा होता, हातात कवितांची डायरी आणि डोळ्यात अभिमान. हे तुझं तुझं स्वप्न आहे आणि त्याचं हक्काचं ठिकाण माझ्या हृदयात आहे, तो म्हणाला. सहा महिन्याने मायरा परत आली. ते दोघं आता पूर्वीपेक्षा जास्त जोडलेले गेले होते. अंतराने नव्हे, समजुतीने. एक दिवस मायरानं सांगितलं, आपण एकत्र एक क्रिएटिव्ह क्रिए क्रिएटिव्ह हेवन सुरू करूया, जिथं जिथे लोक लिहितील, रंगवतील आणि प्रेम शिकतील. मेघने तिला घट्ट मिठीत घेतले. इश्क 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 वाली लव्ह स्टोरी आता फक्त त्यांची नव्हती, ती त्यांच्यासारख्या सर्व प्रेम करणाऱ्यांची झाली होती. कधी कविता, कधी रंग, कधी निशब्द स्पर्श आणि कधी नजरेतलं माझंपण. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.